अनेक लोकांना लाल खाज सुटणारी त्वचा का असते? चला संपर्क त्वचारोगाचे रहस्य उलगडूया. संपर्क त्वचारोग ही एक सामान्य त्वचेची समस्या आहे ज्यामुळे लाल खाज सुटणारे पुरळ येतात, जिथे तुमची त्वचा एखाद्या जळजळ निर्माण करणाऱ्या पदार्थाच्या संपर्कात येते. लक्षणे: कोरडी, खवले येणारी त्वचा, सूज आणि फोड येणे ज्यातून पाणी येते किंवा कवच तयार होते. कारणे साबण आणि डिटर्जंट सारख्या थेट जळजळ निर्माण करणाऱ्या पदार्थांपासून धातू किंवा सुगंधांपासून होणाऱ्या ॲलर्जिक प्रतिक्रियांपर्यंत असतात. ब्रेक टाइम मुख्य प्रकार आहेत: थेट संपर्कामुळे होणारा जळजळयुक्त संपर्क त्वचारोग आणि ॲलर्जीमुळे होणारा ॲलर्जिक संपर्क त्वचारोग. धोक्याची कारणे म्हणजे रासायनिक पदार्थांचा वारंवार संपर्क, ॲलर्जीचा इतिहास आणि आरोग्यसेवा किंवा स्वच्छता यासारखी काही विशिष्ट कामे. काळजीसाठी तुम्हाला समस्या निर्माण करणाऱ्या, जळजळ निर्माण करणाऱ्या गोष्टी टाळा, सौम्य त्वचा निगा राखा आणि तुमची त्वचा चांगली मॉइश्चराइज्ड ठेवा. माहितीपूर्ण राहा आणि तुमची त्वचा सुरक्षित ठेवा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.